या जगातल्या प्रत्येक माणसाला आपला भविष्यकाळ जाणून घेण्याची खूप इच्छा असते. सगळे लोक आपला हात समोर करतात आणि म्हणतात, महाराज आमचं काहीतरी भविष्य बघा, आमच्या भविष्यामध्ये काही पैसा आहे का नाही, श्रीमंती आहे का नाही, आमच्या घरातला आजार पण निघून जाईल का नाही, आमच्या घरातले सुख दुःख संपतील का नाही, आमच्या घराकडे पैसा आकर्षित होईल का नाही, आमचा मृत्यू कधी होणार, अशा अनेक प्रकारचं भविष्य जाणून घेण्याची इच्छा प्रत्येकाला असते. परंतु मंडळी, हे सगळं तुमचं भविष्य कोणी भविष्यकार बघणार नाही, तर निसर्गामध्ये एक असा प्राणी आहे की तो प्राणी तुमच्या घरातलं सगळं भविष्य तुम्हाला सांगत असतो, परंतु तुम्ही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करता. त्या प्राण्याचं नाव आहे घुबड. हो मंडळी, घुबड म्हणल्यावर तुम्हाला हसू आला असेल, परंतु घुबडाला तुमच्या जीवनातल्या सगळ्या गोष्टी कळतात. तुमच्या घरातली माणसं कधी मरणार, तुमच्या घरामध्ये पैसा कधी येणार, तुमच्या घरामध्ये आपत्तीजनक संकटकालीन परिस्थिती कशी तयार होणार, तुमच्या घरातली माणसं यशाच्या शिखरावर कधी जाणार, तुमच्या घराची प्रगती कधी होणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मंडळी घुबडाकडे असतात. आणि घुबड आपल्याला सांगतं सुद्धा, परंतु आपल्याला ते लक्षात येत नाही, कारण घुबड हे संकेत देतं आपल्याला, काही अशा खानाखुणा देतं की त्या खानाखुणा आपल्याला ओळखता आल्या पाहिजे. मंडळी, घुबड हा प्राणी माता लक्ष्मीचं वाहन आहे आणि तो माता लक्ष्मीचं वाहन असल्यामुळे तो अनेक प्रकारचे संकेत आपल्याला देत असतो. हे संकेत आपल्याला जर कळाले तर नक्कीच आपल्याला आपलं भविष्य कळू शकतं. मग ते कोणते संकेत आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि घुबडाच्या संबंधित काय संकेत आहेत हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहे. घुबड पाहिल्यावर काय होतं, घुबड शुभ असतं का अशुभ असतं, या सगळ्या गोष्टी मी अगदी क्लिअर करणार आहे आणि घुबडाला आपला भविष्यकाळ कसा कळतो हे सुद्धा मी सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, खऱ्या अर्थाने घुबड हे सगळ्यांनाच माहीत आहे. या घुबडाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपल्या सगळ्यांचा वेगळा आहे. काही लोक घुबडाकडे अपशकून म्हणून पाहतात, काही लोक घुबडाकडे शुभ शकून म्हणून पाहतात. परंतु या घुबडाचं एक वैशिष्ट्य आहे मंडळी, घुबडाला दिवसा काहीही दिसत नाही. घुबड हे फक्त रात्रीच बघू शकतं, कारण घुबडाला रात्रीचे डोळे आहेत, त्याला दिवसा काही दिसत नाही. म्हणून दिवसा सहसा घुबड आपल्याला पाहायला भेटत नाही. रात्रीच्या काळोख्यामध्ये, अंधारामध्ये जर आपण कुठं जात असाल तर आपल्याला घुबड हे शंभर टक्के पाहायला मिळतं. मंडळी, या घुबडाचं एक वैशिष्ट्य अजून आहे की घुबड हे त्याची मान सगळीकडे चौकून फिरवू शकतं, हे सुद्धा घुबडाचं एक वैशिष्ट्य आहे. परंतु घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे, हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. त्याच्यामुळे मंडळी, या घुबडाकडे अशी बऱ्याच शक्ती आहे, जादू आहे. तंत्रविद्येमध्ये घुबडाचा उपयोग फार मोठ्या प्रमाणात केला जातो. परंतु मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घ्या, आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये घुबडाला अनन्यसाधारण असं महत्व आहे. ज्यावेळेस घुबड आपल्या घराच्या अवतीभोवती राहतं तर काही संकेत आपल्याला देतं आणि घुबडाच्या काही संकेताच्या माध्यमातून आपल्याला कळू शकतं की आपल्या घरामध्ये भिकारपण कधी येणार, आपल्या घरामध्ये पैसा कधी येणार, आपल्या घराची प्रगती कधी होणार, आपल्या घरातल्या माणसाचा आजारपण कधी जाणार. या सगळ्या गोष्टी म्हणजे थोडक्यामध्ये आपलं भविष्य सांगण्याचं काम घुबड करू शकतं. तुम्ही म्हणताल महाराज घुबडाला भविष्य कळतं का? हो मंडळी, निसर्गाने अशी काही शक्ती त्याच्यामध्ये दिलेली आहे की त्याला आपला भविष्यकाळ कळतो. बघा, आजही काही ठिकाणी जर भूकंप होत असेल तर निसर्गातल्या प्राण्यांना ह्या हालचाली पहिल्या कळतात. सगळ्यात अगोदर निसर्गातल्या प्राण्यांना कळतं की काय संकट येणार आहे, म्हणून ही निसर्गातली शक्ती आहे. तर मंडळी, हे घुबड आहे ना असे काही संकेत देतं की ज्या संकेताच्या माध्यमातून आपल्याला कळू शकतं की आपल्या घरावर काय अडचणी येणार आहे तर काय फायदा होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मंडळी, जर आपण दिवसा जर आपल्या घरावर घुबड दररोज येऊन बसत असेल, दररोज दिवसा दिवसा म्हणतो बरं का, दिवसा घुबड सहसा घरावर बसत नाही, परंतु दिवसा जर रोज रोज सकाळी येऊन जर सकाळ संध्याकाळ दुपार कधी पण घुबड आपल्या घरावर येऊन बसत असेल तर मंडळी ही सगळ्यात मोठा आशप अपशकून आहे. तुमच्या घरावर जर घुबड दिवसा बसत असेल आणि रोज बसत असेल तर तुमच्या घरावर अपशकून आहे. तुमच्या घरातला कोणीतरी एखादा व्यक्ती मरणार आहे, तुमच्या घरातली बरबादी होणार आहे, तुमच्या घरामध्ये चोरी चपाटी आजारपण येणार आहे आणि तुमच्या घरामध्ये संकटकालीन धोक्याची घंटा वाजणार आहे. कधी जर तुमच्या घरावर घुबड येऊन बसत असेल तर रोज दिवसावर का रात्री नाही. तर मंडळी दुसरा एक हे बघा, दुसरी एक गोष्ट, घराच्या दरवाजावर घुबड तीन दिवस जर सारखं बसत असेल, लगातार तीन दिवस घुबड जर तुमच्या घरातल्या दरवाजावर बसत असेल तर समजून जायचं की तुम्हाला पैशाच्या अडचणी येणार आहेत, तुमच्या घरामध्ये कर्जबाजारी पण येणार आहे, हा त्याचा संकेत आहे. मंडळी तिसरा संकेत आहे, जर तुमच्या घरी एखादा पाहुणा किंवा नातेवाईक आलं आणि नातेवाईक आल्याबरोबर त्यांच्या पाठीमागे जर तुम्हाला घुबड दिसलं तर समजायचं माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर घरावर झालेली आहे. कारण हे घुबड सुख आणि समृद्धीचं प्रतीक घेऊन पाहुण्याच्या माध्यमातून तुमच्या घरी आले, त्याच्यामुळे तुमच्या घरातलं कर्जबाजारी पण निघून जाणार, तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदणार. या घुबडाचा चौथा संकेत आहे मंडळी, रात्री जर आपण बाहेर पडलो घराच्या बाहेर आणि जर आपल्याला एखादं जर घुबड त्या ठिकाणी दिसलं तर समजायचं त्या घुबडाचा आवाज ऐकू आला किंवा घुबड दिसलं तर समजायचं की आपल्याला धनप्राप्ती होणार आहे आणि आपल्याला घरामध्ये पैशाची कुठली अडचण भेटणार नाही किंवा घरात पैशाची अडचण येणार नाही. पण कधी रात्री घराबाहेर पडल्यावर जर आपल्याला घुबड दिसला असेल, त्याचा आवाज ऐकू आला असेल तर मंडळी पाचवा संकेत आहे, जर घुबड आपल्याला त्या ठिकाणी गर्भवती महिलांना जर दिसलं तर समजायचं त्या महिलेच्या पोटामध्ये जे बाळ आहे त्या बाळाला त्या ठिकाणी षडगुण ऐश्वर भेटणार, म्हणजे त्याला कशाचीच कमतरता पडणार नाही, ते बाळ तेजस्वी होणार. हा घुबडाचा एक संकेत आहे. मंडळी आता बघा, दिशेप्रमाणे घुबड आपल्याला दिसत असतं. आता दिशा जर दक्षिण दिशेला आपल्याला घुबड दिसलं आणि दक्षिण दिशेतून जर घुबडाचा आवाज आला, घुबडाचा काहीतरी त्या ठिकाणी आवाज आला, घुबड रडायला लागलं, तर समजायचं आपल्यावर राहूचा प्रकोप होणार आहे. राहू केतू आपल्या कुंडलीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि आपल्या घरामध्ये अत्यंत भयंकर अशी ग्रहदशा चालणार आहे. पण कधी दक्षिण दिशेला जर घुबडाचा आवाज येत असेल तर तर मंडळी पूर्व दिशेला जर घुबडाचा आपल्याला आवाज येत असेल रात्रीच्या वेळी आणि पूर्व दिशेला जर आपल्याला एखादं झाडावर बसलेलं घुबड दिसलं तर समजायचं लक्ष्मी नारायणाची कृपा आपल्यावर होणार आहे. कारण पूर्व दिशा ही सूर्यनारायणाची दिशा आहे आणि लक्ष्मी हे घुबडाचं प्रतीक आहे. घुबड लक्ष्मीच्या माध्यमातून येत असतं, त्याच्यामुळे त्या ठिकाणी माता लक्ष्मीची कृपा, नर नारायणाची कृपा, सूर्यनारायणाची कृपा आपल्या घरावर होणार आहे. आणि मंडळी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सूर्य उगवायच्या दीड तास अगोदर जर आपल्याला घुबा घुबडाचा आवाज ऐकू आला किंवा घुबड जर आपल्याला दिसलं तर समजायचं आपलं आयुष्य शंभर टक्के आपण आयुष्य जगणार, शंभर वर्ष आपलं आयुष्य जगणार, आपल्या घरामध्ये अपमृत्यू होणार नाही, आपल्या घरामध्ये अपघाती मृत्यू होणार नाही. अशा प्रकारचा सकाळच्या वेळी घुबड संकेत येत असतं. तर मंडळी, आणि दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा संदेश, सगळ्यात महत्त्वाचा संकेत की जर घुबड एखाद्या आजारी माणसाला जर स्पर्श करून गेलं, आपल्या घरातल्या एखाद्या आजारी माणसाला जर स्पर्श करून गेलं तर त्या माणसाचा आजार एकवीस दिवसामध्ये बरा होतो, असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर मंडळी, या घुबडाचे अनेक प्रकारचे संकेत आहेत आणि या घुबडाच्या माध्यमातून आपल्याला हे संकेत मिळतात. तुम्हाला जर काही संकेत मिळाले असतील तर नक्कीच भाग्यवान आहात. पण लक्षात घ्या, घुबडाकडे अपशकुन दृष्टीने पाहू नका, कारण घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे आणि या घुबडाकडे कधी पण शुभ दृष्टीने बघा. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला घुबड दिसेल त्या ठिकाणी घुबडाला नमस्कार करा. घुबडावर त्या ठिकाणी कोणताही दगड तुम्ही मारू नका, घुबडाला त्रास देऊ नका आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. हे सगळे संकेत तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका, बघा आणि त्याचं पालन करा.